नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत उपवासाचा एक कुरकुरीत आणि जाळीदार असा पदार्थ जो आजपर्यंत कधी खाल्ला नाही आहे. तर इथे तुम्ही जर हा पदार्थ बघत असाल ना तर हा असा वाटणारच नाही की उपवासाचा आहे. इतका चविष्ट, इतका कुरकुरीत आणि इतका जाळीदार आहे. आणि इथं हिरवी चटणी पण मी बनवणार आहे जी याच्यासोबत अतिशय भन्नाट लागते. तर चटणीची रेसिपी पण पूर्ण आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत आणि हा पदार्थ करायचा कसा हेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात आधी इथे मी भगर किंवा वरई जो आपण नॉर्मली भात बनवतो उपवासाचा उपवासासाठी तर ते घेतलेला आहे. एक वाटी घ्यायचा आहे. तर घरातली एखादी कोणती पण वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीनेच आहे ना मोजून घ्यायचं आहे. तर एक वाटी मी भगर घेतलेला आहे. तर ते असं या पद्धतीने ना भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये टाकून, जेणेकरून आहे ना वरई भाजल्यानंतर थोडीशी हलकी होते आणि पचायला पण आपल्याला अगदी सोपं जातं. त्यामुळे याला छान मी भाजून घेतलेलं आहे. आणि भाजून आहे ना आता एका प्लेटमध्ये आपण ही बाजूला काढून ठेवूयात. तर एक चार ते पाच मिनटं याला छान मी गरम करून घेतलेलं आहे किंवा भाजून घेतलेलं आहे. मस्त त्याचा रंग थोडासा पांढरा शुभ्र होतो अजून. तर याला मस्त थंड करून घेऊयात, पसरवून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. आता जी भगर थंड झालेली आहे ना तर ती मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. आणि आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण भगर मोजून घेतली होती ना त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. तर इथं अर्धी वाटी दही टाकलेलं आहे आणि हे आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे. तर त्याआधी यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही आहे. अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी एवढंच टाकायचं आणि हे छान फिरवून घ्यायचं आहे. अगदी मस्त स्मूथ असं मी याला फिरवून घेतलेलं आहे. जसं की आपण नेहमी इडली डोशासाठीचं बॅटर बनवतो ना अगदी तसंच याला मी छान स्मूथ असं फिरवून घेतलेलं आहे. तर यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही आहे. ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आता हे झाकण लावून बाजूला अर्धा तास तरी त्याला ठेवूयात मुरवत. बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत आणि असे मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित छान असं मॅश करायचं आहे. अजिबात त्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी ठेवायच्या नाही आहेत किंवा तुम्ही किसणीने किसून देखील घेऊ शकता, तसंही वापरू शकता इथे बटाटा तुम्ही, पण पूर्ण मॅश करायचा आहे. आता भाजीसाठीचे मसाले पाहूयात. तर एक छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा छोटा चमचा आलं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्याचसोबत इथे कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. कोथिंबीर उपवासाला खात नसेल तर नाही वापरली तरी पण चालेल. आता कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं, एक छोटूसा चमचा तेल टाकलेलं आहे. तेल हलकं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि आलं टाकायचं आहे आणि हिरवी मिरची टाकायची आहे. तर हे सुरुवातीला व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. थोडासा आल्याचा कच्चेपणा आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत याला छान असं परतून घेऊयात, अगदी थोडंसं परतून घेऊयात.
तर ही जी बटाट्याची भाजी होते ना ही इतकी अप्रतिम होते, चवीला खूप छान लागते. आता यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर, लाल तिखट, मीठ, मसाले जे आपण घेतले होते ते टाकून घेऊयात आणि हे पण आपण या तेलामध्ये ना छान असे थोड्या वेळासाठी ना परतून घेणार आहोत. आता यामध्ये जो मॅश केलेला बटाटा आहे ना तर तो टाकून घेऊयात आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकून घेऊयात आणि व्यवस्थित छान असं हे मिक्स करून घेऊयात. तर छान असं याला एकजीव करायचं आहे. अगदी असं मी चमच्याने ना याला मॅश करते आहे. तर आपल्याला याच पद्धतीने त्याला मॅश करायचं आहे. तर याचं कारण का ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर हे व्यवस्थित असं आपल्याला छान स्मूथ करायचं आहे. याच्यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत, एकदम स्मूथ असं याचं पीठ करून घ्यायचं आहे. तर अशीच ही भाजी आहे ना आपल्याला बनवायची आहे. आता भाजी तयार झालेली आहे, बाजूला ठेवूयात. आता इथं जी वरई आपण भिजवत ठेवली होती, अर्धा तास मी याला छान झाकून ठेवलं होतं. तर पीठ पण छान आपलं सेट झालेलं आहे, चांगलं मुरलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. छान असं मिक्स झाल्यानंतर ना या पिठाचे आपल्याला समान दोन भाग करायचे आहेत. तर मी दुसऱ्या बाऊलमध्ये ना यातलं अर्ध पीठ काढून घेणार आहे. तर समान बरोबर असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर आता हे पीठ मी बाजूला ठेवते आहे. आता या पिठामध्ये आपल्याला इनो टाकायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक सॅशे इनो वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. लेमन फ्लेवरचा इनो वापरलेला आहे. तर आता इथं जो इनो आहे त्या इनोचे पण आपल्याला दोन समान भाग करायचे आहेत. साधारणपणे एक छोटा चमचा इनो या पहिल्या भागामध्ये टाकायचा आहे आणि लगेचच मिक्स करायचं आहे. तर एका बाजूला मी काय केलं होतं, प्लेट तेल लावून तयार करून घेतली होती, जी आपण ज्यात आपण सेट करणार आहोत. तर त्याला व्यवस्थित तेल लावायचं आहे. छान तेल लावलं तर हा पदार्थ ना डिमोल्ड होताना पण अगदी छान निघतो बाहेर. तर आता एका साईडला मी पॅन आहे ना गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यातलं पाणी छान उकळतं आहे आणि उकळतं पाण्यातच आपल्याला आहे ना हे ताट ठेवायचं आहे, जेणेकरून गरम वाफ लागल्यामुळे लगेचच इनो ॲक्टिवेट होतो आणि पदार्थ छान असा फुलला जातो. तर याला पाच ते सात मिनटं मीडियम फ्लेमवर वाफवून घेऊयात. तर इथं मी छान पाच ते सात मिनटं आहे ना याला मीडियम फ्लेमवर वाफवून घेतलेलं आहे. तर टूथपिक टाकून बघायचं आहे, मस्त क्लिअर येते टूथपिक, अजिबात चिकटत नाही आहे. तर आता याच्यावर आपल्याला बटाट्याची भाजी पसरवून घ्यायची आहे. तर आता मी थोडं थोडं करून जी बटाट्याची भाजी आपण बनवली होती ना तर ती यावर थोडी थोडी आपण टाकून घेऊयात आणि त्यानंतर ना छोट्या घरातला जो छोटा टीस्पूनचा चमचा असतो ना, तर त्याने आपल्याला हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी छान एकसारखं पसरलं जातं. तर इथं व्हिडिओमध्ये मी दाखवते आहे, छोट्या चमच्याने ना मी याला व्यवस्थित एकसारखं पसरवून घेते आहे. तर यासाठीच मी तुम्हाला म्हणाले होते की बटाटा जो आहे ना तो पूर्ण मॅश करायचा. जर फोडी असेल ना तर व्यवस्थित पसरलं जाणार नाही, त्यामुळे आपल्याला बटाटा पूर्ण मॅश करायचा किंवा किसून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचं पीठ असं तयार झालं ना बटाट्याचं, म्हणजे ते आपल्याला अगदी एकसारखं असं पसरवता येतं. तर याला मी व्यवस्थित एकसारखं करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे, पण ताट आपल्याला बाहेर काढायचं नाही आहे, ताट आतमध्येच ठेवायचं आहे. उरलेलं जे साईडला काढून ठेवलेलं पीठ होतं त्यामध्ये उरलेला इनो टाकलेला आहे आणि ते पण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान अर्धा मिनटं तरी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर एका साईडला इनो आणि एका साईडला पीठ असं राहतं, त्यामुळे व्यवस्थित त्याला एकजीव करायचं आहे छान असं. तर हा पदार्थ बनवताना ना मी तुम्हाला आता बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत, तर ते टिप्स फॉलो करून आहे ना तुम्ही पण हा अतिशय खमंग कुरकुरीत नाश्ता तयार करू शकता. आता हे जे पीठ आहे हे आपल्याला या बटाट्यावर या पद्धतीने ना टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित एकसारखं. ही प्लेट बाहेर काढायची नाही आहे, ती प्लेट आतमध्ये असताना गॅसची फ्लेम पण मी बंद केलेली नाही आहे. गॅसची फ्लेम अतिशय स्लो आहे आणि पाणी पण खालनं उकळतच आहे. आता काय करायचं, गॅसची फ्लेम मीडियम करायचं आहे आणि झाकण लावून याला पुन्हा सात मिनटं वाफवून घ्यायचं आहे किंवा जोपर्यंत हा पदार्थ शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर टोटल मी तुम्हाला सांगते पंधरा ते वीस मिनटं लागतात आपल्याला हे वाफवण्यासाठी. तर मी एक सात आठ मिनटानंतर चेक करते आहे, तर व्यवस्थित टूथपिक जी आहे ना ती क्लीन येते, अजिबात चिकटत नाही आहे. जर चिकटत असेल थोडाफार तर आपण अजून एक दोन चार मिनटं त्याला वाफव देऊ शकतो. आता हा पदार्थ संपूर्ण थंड करायचा आहे, काढण्याची घाई करायची नाही अजिबात. पूर्ण थंड म्हणजे साधारण अर्धा तास एक तास याला असंच तुम्ही फॅनखाली ठेवू शकता किंवा असंच वर ठेवलं ना तरी चालेल, पण संपूर्ण थंड करायचं, पूर्ण नॉर्मल रूम टेम्परेचरवर येईपर्यंत थंड करायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला हे काढायचं आहे. जर तुम्ही घाई केली काढण्याची तर हा पदार्थ तुटू शकतो, निघणार नाही व्यवस्थित. त्यामुळे आपल्याला अजिबात घाई करायची नाही आहे, थंड झाल्यावरच हे व्यवस्थित काढायचं आहे. आणि तेल मी भरपूर लावलं होतं त्यामुळे डिमोल्ड अतिशय सहज झालेला आहे. आता याचे मस्त पीसेस करूयात. खूप जाळी पडलेली आहे याला, खूप जाळीदार होतो, पचायला हलका आहे, अजिबात काहीही त्रास होत नाही खाल्ल्यानंतरनं. तर एकदा हे उपवासाला तुम्ही करू नये ना, काहीतरी वेगळं म्हणून आहे ना करू शकता. नेहमी तीच ती भाजी भाकरी जर खाऊन कंटाळा आला असेल ना तर तुम्ही हा वरईचा नाश्ता आहे ना एकदा करू शकता. खूप सोपा आहे, फार वेळ लागत नाही. तर याचे मी असे ट्रायंगल तुकडे केलेले आहेत, जसं की पिझ्झाचे असतात ना तसे याचे तुकडे केलेले आहेत. तर बघू शकता मस्त जाळी पडलेली आहे आणि खूप खमंग खुसखुशीत आणि जाळीदार झालेला आहे. आता हे बाजूला ठेवूयात. आपण उपवासाची मस्त याच्यासोबत खाल्ली जाणारी चटणी बनवूयात. त्यासा त्यासाठी इथे मी देठासकट कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक मूठ कोथिंबीर घेतलेली आहे. देठं कोवळी असतील ना तर तीसुद्धा वापरायची आहे. त्यानंतर आता दोन ते तीन चमचे सुकं खोबरं भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, बारीक पूड केलेलं आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता इथं आमच्या घरामध्ये हे सगळं रेडी असतं, शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं. त्यानंतर ना हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आवडीप्रमाणे आणि इथं जिरं टाकायचं आहे, एक छोटा चमचा जिरं टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे मस्त थोडंसं पाणी टाकून छान फिरवून घ्यायचं आहे. तर इथं आपली अगदी मस्त झटपट तयार होणारी उपवासाची कशासोबतही खाल्ली जाणारी मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. खूप अप्रतिम लागते या सोबत खायला. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे. आता पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेलावर तेल व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असा पॅन नसेल तर नॉर्मली जो डोशाचा तवा असतो ना, तो तवा पण तुम्ही इथे वापरू शकता किंवा नॉर्मली आपण चपाती बनवण्यासाठी जो तवा वापरतो त्या तव्यावर पण थोडं तेल टाकून तुम्ही हा पदार्थ भाजून घेऊ शकता. थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे एक खमंगपणा येण्यासाठी. जिरं छान असं तडतडलं ना, जर थोडंसं फुललं ना, त्यावर आपल्याला हे जे ट्रायंगल आपण कट केलेले आहेत ना, हे ठेवून द्यायचं आहे आणि व्यवस्थित मस्त आता याला ना दोन्ही बाजूने छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं भाजल्यामुळे ना याला पदार्थाला ना त्याची जी चव आहे ना ती इतकी अप्रतिम लागते, इतकी चविष्ट लागते ना आणि खूप छान, खूप कुरकुरीत, म्हणजे <laughs> शब्दच नाही आहेत. तर तुम्ही एकदा ना तुम्हाला पण जर का असंच अनुभव घ्यायचा असेल ना तर हा पदार्थ आहे ना तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा. घरातली एखादी नॉर्मल वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीने आपल्याला वरई मोजून घ्यायचं आहे. तर अतिशय साधा सोपा आहे, फार वेळ लागत नाही बनवण्यासाठी, खूप कमी वेळात तयार होतो. आणि हे तुम्ही न भाजता पण खाऊ शकता, पण इथं मी भाजून आहे ना त्याला खूप मस्त कुरकुरीत बनवलेलं आहे आणि चटणीसोबत इथे मी हा पदार्थ सर्व केला आहे. तुम्हाला जर माझे हे आत्ताचे व्हिडिओज जर का आवडत असतील ना तर व्हिडिओजला तुम्ही कमेंट करत जावा, म्हणजे खूप जास्त मला प्रोत्साहन मिळेल. आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जे उपवास करतायत नऊ दिवसाचे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर भेटूयात मग आपण पुढच्या रेसिपीमध्ये. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या रेसिपी.